आपल्या प्रश्नाचा अहवाली झाला पाहिजे कोणीतरी आपल्या न्यायाच्या बाजूने उठलं पाहिजे अनेक प्रश्न आहेत महिलांचे आहेत मुलींचे आहेत शाळेतल्या विद्यार्थ्यांचे आहेत मुलांचे प्रश्न आहेत शाळेतले कोणाचे नोकऱ्याचे आहेत काहींना घेतलं जात नाही काहीला घेतलेला काढून टाकलं जातं काहींच्या निवड झाल्यात घेतलं जात नाही काहीच्या आरक्षणाचे प्रॉब्लेम आहेत काहीच्या आरक्षणाचे नसून पण आहेत काहीच्या दवाखान्याचे प्रॉब्लेम आहेत कुठे काही केसेसचे प्रॉब्लेम आहेत लोकांच्या बांधाचे प्रॉब्लेम आहेत कुणाच्या शेताचे प्रॉब्लेम आहेत कुणाचे शेती मालाचे अनुदानाचे कुणाच्या कर्जाचे अनेक अनेक अडचणी आहेत कुणाच्या दवाखान्यात संकट आहेत कोणाला बघितलं जात नाही काय अधिकारी करत नाहीत काय अधिकारी करतायत इथं अनेक प्रश्न आहेत हे फक्त सामाजिक समस्या सोडवण्यासाठी कार्यालय उभा केले कारण हे राज्याचं सेंटर म्हणून आपण सगळ्यांनी इथं मराठ्यांनी सुद्धा इथं राजकारण केलं जाणार नाही इथं मराठ्यांच्या गरीब शेतकऱ्यांपासून मजुरांपासून नेत्यांपर्यंत सुद्धा येऊ शकतो त्यांच्या सामाजिक अडचणीसाठी राजकीय अडचणीसाठी इथं काहीही बोललं जाणार नाही त्यांनी ही पायरी चढायची सुद्धा नाही इथं कोणीच इथं सगळे कामं सामाजिक होणार आहेत आणि जितकं त्यांच्याकडून काय अर्ज येईल त्याच्यावरती तातडीनं निर्णय घ्यायचं काम त्यांना सोयीला त्यांचं काम लावायचं काम आम्ही करणार आहे प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार आहे कारण त्यांना कुठंतरी आधार पाहिजे ना आधार म्हणून या राज्यातल्या समाजाच्या जनतेच्या मराठ्यांच्या पाठीशी हे कार्यालय ताकदीनं न राहणार ताकदीन न राहणार होईल नाही होईल परंतु प्रयत्नाला आम्ही कमी पडणार नाही समोरच्या त्यांच्या प्रश्नासाठी समोरच्याला सळोके पळ केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही या राज्यात खूप अडचणी आहेत खूप प्रश्न आहेत ते कोणाला सांगावं सुद्धा कळत नाही म्हणून आम्ही काही महिलांचा स्टाफ ठेवणार आहेत आणि काही पोरांचा जिथे ते काम घेतील मी तर आठ दिवसातून एकदा तर किमान शंभर टक्के दिवसभर इथे बसणार शंभर टक्के परंतु जे जे ते ते लगेच कामं करतील नाही झाले एक दोन दिवसात कळणार पण एक आधार जेव्हा म्हणतो ना तो गरजेचा होता जी आपण माणुसकी जिवंत आहे का म्हणतो ना तर ते कुठेतरी एक माणुषीचा दृष्टिकोन समोर ठेवू एक आधार लोकांना गरजेचा होता लोकांचं गरीबांचं म्हणणं होतं आम्हाला कोणी वाली नाही बोलता बोलता ग्रामीण भागात बोललं जातं आमचा कोणी वाली नाही ना मस् आम्ही हे हो राजकारणी मोठा केला तो मोठा केला किंवा हे हो उद्योगपती मोठा केला तो केला पण आम्हाला वालीच कोणी नाही इथं श्रीमंत मराठ्यांपासून गरीब मराठ्यांपर्यंत कोणावरही अडचण आली तर सोडवायला हे कार्यालय उभं राहणार मग ते राजकारणी असल तो बिल्डर असेल तो कॉन्ट्रॅक्टर असेल तो व्यावसायिक असल तो हॉटेल चालवणारा ठकरी चालवणारा असेल शेतकरी असन वावता आणणार असन बांधावरचं असेल ऊस तोडणार असेल कोणताही गरीब असो त्याच्या सुखादुखात त्याला सहकार्य करण्याचं काम या भवनातून आम्ही करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे शंभर टक्के आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना कारण याला आम्ही शक्यतो नावच देणार आहेत आता की जनतेच्या न्यायाचा दरबार म्हणून छत्रपती भवन जनतेला इथून कसा न्याय देता येईल हे काम आम्ही या ठिकाणाहून करणार मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं न्यूज चॅनल मराठी न्यूज नाईन